नमस्कार. आमच्या कन्नड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आदरणीय स्वातीताई संतोष कोल्हे या प्रचाराच्या रिंगणात आहेत. त्या आपल्यासाठी अजिबात नवख्या नाहीत. यापूर्वी त्यांनी प्रशासकीय धुरा अतिशय उत्तमरित्या सांभाळलेली आहे. नगराध्यक्ष पदावरती काम करत असताना प्रशासनाचा असलेला जबर असा अनुभव आणि खऱ्या अर्थानं जनतेमध्ये जाऊन जनतेची कामं करण्याचा त्यांचा अनुभव आपण सगळ्यांनीच पाहिलेला आहे. त्याच्यामुळे लाडकी बहीण योजना प्रत्येक घरापर्यंत पोहोचवत असताना लेक लाडकी योजना असेल, विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती असेल, वयोश्री योजना असेल, या माध्यमातून प्रत्येक महिला भगिनीपर्यंत पोहोचत असताना तिला सक्षम करणं, सबल करणं आणि त्याही पुढे जाऊन महिला आयोगाच्या माध्यमातून अनेक तक्रारी, केसेस त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवत अनेक महिला भगिनींना समुपदेशनाच्या माध्यमातून न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. त्याच्यामुळे परिपूर्ण असलेलं स्वातीताईंचं हे नेतृत्व पण पुन्हा एकदा आपल्याला हा आवाज सभागृहामध्ये घेऊन जात असताना या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला आपल्याला न्याय देण्याची भूमिका आपल्या मतदानाच्या माध्यमातून निभवायची आहे. आणि म्हणून सौ पूर्ण काकू महिला प्रबोधिनीच्या माध्यमातून केलेलं अफाट काम असेल, या माध्यमातून त्यांनी चांगल्या पद्धतीची यंत्रणा देखील राबवलेली आहे. आणि स्वातीताई या माझ्या छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाध्यक्ष म्हणून देखील कार्यरत आहे. महिला संघटनेच्या माध्यमातून मोठी फळी त्यांनी उभी केलेली आहे. एकंदरच सर्व प्रश्नांची जाणीव असलेली ही महिला भगिनी, आपल्यामधली महिला भगिनी आपले प्रश्नांची जाणीव ठेवत निश्चितपणाने चांगल्या पद्धतीचं काम करेल हा विश्वास तुमच्या इतकाच मला देखील वाटतो. आणि म्हणून येणाऱ्या 2 तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला प्रचंड मताने विजयी करा ही विनंती मी या निमित्तानं करते. पुन्हा एकदा आपल्याला संबोधित करण्यासाठी उद्या संध्याकाळी 8 वाजता मी कन्नडमध्ये आपल्यासाठी आपल्या सभेमध्ये पोहोचत आहेत आणि मला खात्री आहे आपल्या सगळ्यांचा, कन्नडकरांचा एक विश्वास, एक पाठिंबा, एक प्रेम, आशीर्वाद हे स्वातीताईंच्या पाठीशी ठामपणे उभं राहील.